अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
साहेब,
बोले का?
तर आज तुम्ही भेट घेतली आहे आयुक्तांची, काय चर्चा केली तुम्ही यावेळेस भेटीमध्ये? संपूर्ण प्रकरण देखील तुम्ही माहिती घेतली असेल, आजच्या चर्चेत नेमकं काय झालं?
ए, खाली घ्या बूम.
ऐकून येतं आणि मला बाकीचे पण शांत बसले तर जरा बरं होईल.
ए शांत बसा, शांत बसा जरा.
ए, शांत घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घे रे.
बूम खाली घ्यावा. अरे माझ्या हातात नको, बूम खाली.
सर, आयुक्तांची भेट घेतली आहे, काय काय
मी पकडू?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही,
तुम्ही थोडं पुढे या ना.
खाली घे रे.
आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे? काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेतला होता, आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आपण बोलला?
कारण काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतायत हे दुसऱ्यांदा झालंय, हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात ती तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर हे येऊन अडथळा टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार. ॲक्शनला रिएक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे. सत्य
साहेब, त्यांच्याकडनं स्पष्टीकरण
अमित साहेब, आपले कार्यकर्ते तिथं पक्ष स्थापन करत होते शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी.
आलं.
म्हणजे
तो ट्रेसपासिंगचा आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो. मला माहिती आहे तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा, तुम्ही पुढे या ना थोडं.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही नाही, मी काल जसं एक आम्ही त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळं लावलं, असं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसे त्यांचं काम चालू नाहीये. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी
त्यांनी स्पष्टीकरण असं
तुमच्या संघटनेची ताकद
साहेब, पण काल जो
दिलं की
इथं वाढतीये,
साहेब,
आम्ही
त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना
साहेब,
असे कोणतेही पोस्टर लावले नाहीयेत, आम्हाला अडचणीत
अडचण नाही करते का?
पोस्टर या पोस्टर
आणण्याचा.
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
तर अनेक शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये मनसेची ताकद.
साहेब, ज्या पोस्टरवरनं वाद झाला,
वाढतीये विद्यार्थी सेनेची,
वाद झाला त्या पोस्टर बाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर ABVPचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन केलं गेलं.
तोडफोड केली, हे केलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही तिकडे बॉयकॉट ABVP लिहिलं आणि जॉईन MNS लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाहीये तर चालणार आहे. त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला.
म्हणजे काय काल रिएक्शन झाली नाही, जी काय
त्याच्यामुळे
पोलीस आयुक्तांनी
पाहायला मिळत
पोलिसांनी काय
ती काल मिळाली ना, या सहकार्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं, टाळा लावलं तिकडे.
आयुक्तांची भेट घेतली.
ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आता आमच्या सहकार्यांनी लावलं ते.
विद्यार्थी सेनेचे
पोलीस काय नेमके म्हणले, आयुक्त काय म्हणले?
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली आहे. म्हणजे तुम्ही 18 वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं 1000 कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय.
सर?
महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला. मला सांगा, तो पॉर्शवाला ज्यांनी ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे? बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं ना त्यांनी. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात. ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय?
आणि साहेब,
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले, ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर? मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
अमित साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, घायवळ संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपींवर त्यामुळे हे सगळं होतंय?
हो,
सॉरी,
राहू दे, राहू दे.
नाही, मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाहीये. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
पण पुण्यामध्ये
अनेक ठिकाणी फ्रेशर्स
साहेब, पुणे
गुंडगिरी जी वाढली
पार्ट्या,
शहरात प्रकरणावर बोलणं झालं काही?
त्याच्यावर काय म्हणाल?
घायवळ प्रकरणावर काही
घायवळ गँग असेल,
घायवळ प्रकरण असेल,
बोलणं झालं का?
इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन धडधडीत,
अतिशय भीषण परिस्थिती आहे. याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी.
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असा राजकीय आरोप होतो सगळ्यांकडनं.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकत.
अमित साहेब, अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्यामध्ये देखील मनविसेने उधळून
पुणे असेल, नाशिक असेल, नाशिकमध्ये देखील हेच पाहायला
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा, ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत.
लावलेल्या आहेत.
ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही 18 वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता मला वाटतं शाळेला 500 मीटर सोडून, कॉलेजेसला 500 मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो.
तर तुमचा कार्यकर्ते या पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत.
साहेब, साहेब,
एकीकडे असं जर
नाही, म्हणून मी आज आलो ना, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे तो छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केसेस
मनसे स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
नाही, पहिलं आयुक्तांवर आहे ते. आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
साहेब, साहेब.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.